अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर काल आपण धन्वंतरी मातेची सेवा केली, तिची पूजा केली आपण. त्याचबरोबर आता येणारा मंगळवार जो आहे त्या दिवशी आपल्याला लक्ष्मी पूजन करायचं आहे. आज नरक चतुर्दशी आहे, उद्या काहीच नाही आहे, परवा दिवशी लक्ष्मीपूजन आहे. यावर्षी सर्वात मोठं लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची सेवा उपाय त्या दिवशी करायचा आहे. अर्थात कोणीच ह्या सेवेपासून किंवा ह्या संधीपासून कोणीच वंचित राहणार नाही. जितकं यथाशक्ती होईल तितकं सेवा करायचा प्रयत्न करायचा. बाकी पण भरपूर असे कामं असतातच, पण सेवा बघा, जी ती सेवा किंवा जे ते काम योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी जर केलं तर त्याचं फळ अधिक अधिक पटीनं आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळं जे काही लक्ष्मीपूजनाचा जो दिवस आहे त्या दिवशी आता घरातली कामं बघा म्हणजे असतातच, पण त्या दिवशी सर्वांनी सेवा उपाय करायचे आहेत. तर आज मी तुम्हाला एक सांगणार आहे की आपण जो काही झाडू आणलेला आहे, काल धनतेरस होती तर सर्वांनी झाडू आणलाच असेल, कारण त्याचा मुहूर्त घरी आणण्याचा कालचाच होता. जर ज्यांनी नसेल आणला त्यांनी आता आणून घ्या, कारण आपण जो झाडू आणलेला आहे तो लक्ष्मीपूजनामध्ये त्याला यूज करणार आहोत आपण, त्याची पूजा आपण करणार आहोत, कारण लक्ष्मी स्वरूप तो झाडू असतो आणि त्याची पूजा कशी करायची, काय करायची त्याची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहेच. पण झाडू आपण जेव्हा पूजा करतो, पूजामध्ये ठेवतो, तिथे खाली न ठेवता त्याच्या खाली काही वस्तू अशा तुम्हाला ठेवायच्या आहेत, त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर झाडू आता बघा, बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला मी स्क्रीनवर फोटो दाखवते, जो आपण रोज यूज करत नाहीये, पण पूजेमध्ये असाच झाडू तुम्हाला लागतो. झाडू, फडा, केरसुणी जे काही तुमच्याकडे म्हणतात ते मोठा लंबा जे झाडू आपण रोज यूज करतो तो लक्ष्मीपूजनामध्ये वापरायचा नाहीये, हाच झाडू वापरायचा. नंतर तुम्ही घरामध्ये त्याला समजा तुमचं अंगण झाडायला, तुमची गच्ची झाडायला तुम्ही यूज करू शकता. तुम्ही समजा तुमचं घर झाडायला नाही यूज करू शकत, पण आपण अंगण वगैरे झाडायला ते यूज करू शकतो. त्याला यूज करायचं, त्याला तसंच ठेवून द्यायचं नाहीये. किंवा झाडू आपला जुना आहे आणि त्याला बघा आता जो जुना झाडू आपण नवीन आणल्यावर जुना झाडू काय करायचं, तर आपण तो कुठेही फेकून द्यायचा नसतो किंवा झाडू आपण कधीही जाळायचा नसतो. तो एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही देऊन टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या शेतामध्ये त्याला नेऊन टाकू शकता. त्याला विसर्जन तुम्ही करायचं आहे, कारण लक्ष्मी स्वरूप झाडू असतो तो आणि तो झाडू असा कुठेही फेकून द्यायचा नसतो. लक्ष्मीचा अपमान तो झाल्यासारखा असतो, त्याच्यामुळं झाडू कुठेही फेकून देऊ नका. त्याच्यानंतर आता बघा, आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी, दीपावलीच्या दिवशी आपल्याला जुन्या झाडूचा उपाय करायचा असतो, जेणेकरून आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर जाईल यासाठी, त्यासाठी पण तो झाडू यूज केला जातो. आपल्या घरातली अलक्ष्मी ते झाडू काढत असतो, त्याच्यामुळं त्याला कधीही कुठेही फेकून द्यायचं नसतं.
तर आता तुम्ही नवीन केरसुनी आणलेली आहे, नवीन झाडू आणलेला आहे, तर त्याच्यासोबत एक छोटीशी नवीन फडी पण येत असती, तर ती पण तुम्ही घरामध्ये आपलं देवघर साफ करायला आपण यूज करायची. देवांचे फोटो वगैरे म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टी साफ करायला ती यूज करायची. म्हणजे देवघरातला झाडू तुम्ही घरामध्ये यूज करायचा नाही, घरातला झाडू देवघरामध्ये यूज करायचा नाही. देवघरामध्ये स्पेशल ठेवायचा देवघर स्वच्छ करायला आणि घर स्वच्छ करायला घरातला वेगळा ठेवायचा आहे. तर हे जे काही गोष्टी आहेत ह्या लक्षात ठेवायच्या, कारण आपण घर स्वच्छ करतो तेव्हा आपण काय करतो की बऱ्याचशा वेळेस आपण आपल्या घरातली घाण काढत असतो आणि घरातली जी काही घाण आहे तीच आपण तोच झाडू घेऊन आपण देवघर स्वच्छ करतो. असं चुकूनही करायचं नाही आहे. त्याच्यामुळे देवघरातला वेगळाच ठेवा. आता जो काही झाडू तुम्ही आणलेला आहे, बऱ्याचशा महिलांनी काल धनतेरसच्या दिवशी पण त्याची पूजा केलेली आहे, पण त्याची पूजा आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच करत असतो. तर काय करायचं आहे, आता आणलेला आहे झाडू तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला मी सांगितलं तसं बाहेर आपल्या तुळशींद्रावणापाशी न्यायचं, त्याची पूजा करायची. त्याच्यानंतर आपल्या देव चौकटीपाशी तो झाडू घ्यायचा, तर तिथं आपल्या चौकटीची पूजा करायची, म्हणजे मेन डोअरपाशी तिथे ते चौकटीची पूजा करायची. नंतर आपल्या गणपती म्हणजे गणपती बाप्पांचा, आपल्या कुलदेवीचा, महाराजांचा जय जयकार करत लक्ष्मीचं स्वागत घरात करायचं. तो झाडू घरात घेऊन यायचं आणि जी पूजा तुम्ही लक्ष्मीपूजन मांडलेली आहे पूजा, तिथे त्या झाडूला ठेवायचं आहे. आता ठेवायचं म्हणजे काय, तर झाडू खाली पूजेमध्ये ठेवायचा नाही आहे. त्याला आपण कसं लक्ष्मी फोटो, लक्ष्मण चौरंग वगैरे ठेवतो, तसंच झाडूलासुद्धा पाट वगैरे स्पेशल ठेवायचा आहे, त्याच्यावर वस्त्र वगैरे टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्याखाली स्वस्तिक काढायचं. त्याच्यानंतर ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या वस्तू ठेवायच्या, त्याच्यानंतर मग तो झाडू तिथे ठेवून द्यायचा आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला बघा, ह्या वस्तू जर आपण ठेवल्या तर आपल्या घरातली अलक्ष्मी, आपल्या घरातली जी काही दरिद्रता, किटकिट, जी काही अवदसा आपण म्हणतो ती सर्व काही निघून जाते. बाहेरचे काही नजरदोष, वास्तुदोष सर्व काही निघून जातात. तर काय करायचं आहे तुम्हाला, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. या उपायासाठी घरात कोणतेही तुम्ही उपाय करता तुमच्या घराच्यासाठी, घरातल्या व्यक्तींच्यासाठी, तेव्हा भीमसेनीच कापूर वापरायचा आहे, कारण उपायासाठी तोच प्रभावी ठरला मानला जातो. तर भीमसेनी कापराचं मोठे वडी घ्यायची, त्याच्यानंतर 2 लवंगा घ्यायच्या. लवंगा तुटल्या फुटलेल्या नसू नये, अख्ख्या लवंगा, फुलावाल्या लवंगा घ्या. आणि लवंगा सगळ्यांच्या घरामध्ये असतात, कापूर सगळ्यांच्या घरामध्ये असतो. त्या 2 लवंगा घ्यायच्या, इलायची सॉरी भीमसेनी कापूर घ्यायचा. त्याच्यानंतर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं, लक्ष्मी स्वरूप आहे ते पण 1 रुपयाचं नाणं घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 4 काळी मिरी घ्यायची. काळी मिरी म्हणजे मसाल्यातलीच, ते पण इझिली सर्वांच्या घरी असतातच. तर हे पूर्ण वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर त्या वस्तू तुम्हाला पिवळ्या किंवा लाल कपड्यामध्ये तुम्हाला त्या ठेवायच्या आहेत, त्याची ठेवायच्या आहेत आणि त्याची पोटली करायची नाही आहे, त्या अशा त्याची घडी करायची आणि ती घडी करून ती तुम्हाला तुमच्या त्या झाडूखाली ठेवायची आहे. लक्ष्मीपूजन करायच्या अगोदर हे उपाय करा, तो पूर्ण त्या वस्तू गोळा करून त्या झाडूखाली तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि रात्रभर त्या तशाच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी मग काय करायचं आहे, तर आता बघा, ज्या महिलांना आता कुठे म्हणजे दिवाळीला जायचं असेल, माहेरी जायचं असेल, आता बऱ्याचशा महिला लक्ष्मीपूजन करून लगेच जातात, तर त्या महिलांनी लगेच त्या दिवशी हा उपाय केला तरी चालतो. आणि ज्या महिला दुसऱ्या दिवशी जाणार आहेत मग त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, तर ज्या वस्तू आपण लक्ष्मी झाडूखाली ठेवलेल्या आहेत त्या वस्तू काढायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यातलं जे काय 1 रुपयाचं नाणं आहे, 1 रुपयाचं नाणं तुम्ही स्वतः तुमच्या पर्समध्ये ठेवा किंवा तुमच्या मिस्टरांच्या पर्समध्ये ठेवायला द्या. याने आपल्या घरातली जी काही लक्ष्मी आहे ती कधीही आपल्यापासून दूर जात नाही, त्याच्यामुळे ती आपल्या घरात स्थिर राहते. आपलं तुमचं पर्स कधीही खाली रिकामं राहणार नाही. त्याच्यामुळे ते पैसा जो आहे तो 1 रुपयाचा नाणं आहे ते पर्समध्ये ठेवायचं, अजिबात खर्च वगैरे करायचा नाही किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये पण ते ठेवू शकता. त्याच्यानंतर जे कापूर आहे, जो भीमसेनी कापूर घेतला होता तुम्ही आणि 2 लवंगा घेतल्या होत्या, त्या तुमच्या घरामध्ये त्याला लावून द्यायच्या आहे, म्हणजे त्याचा धूर करायचा आहे तुम्हाला. याने घरातली जी काही अलक्ष्मी आहे ती सर्व काही निघून जाते. घरातली किटकी, दरिद्रता, अवदासा वगैरे सर्व काही ते घरातलं निघून जातं. आपल्या आपल्या घरामध्ये म्हणजे मनामध्ये एक ठाम असा पॉझिटिव्ह विचार आणायचा आहे आपण जो धूर करतो त्यावेळेस, की माझ्या घरातली किटकीट किंवा दरिद्रता किंवा अशांतता, नकारात्मकता जी काही घरामध्ये माझ्या आहे ती सर्व काही निघून गेलेली आहे आणि फक्त माता लक्ष्मीच माझ्या घरामध्ये स्थिर आहे. माता लक्ष्मीचाच प्रभाव माझ्या घरावर आहे, एवढं मनामध्ये आपल्या पॉझिटिव्ह विचार आणायचा आहे. त्याच्यानंतर जे काही काळे मिरी घेतलेली आहे 4, ती काय करायचं आहे तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर जायचं म्हणजे आता घराच्या तुमच्या आसपास कुठं चौकोन असेल म्हणजे चारी बाजूने रस्ता असेल तिथं जाऊन उभं राहायचं आणि चारी बाजूने त्या फेकून द्यायच्या. आता चौकोन जर तुमच्या घराच्या आसपास नसेल, तुम्ही बाहेर तुमच्या अंगणामध्ये पण उभा राहून तुम्ही ते हा उपाय करू शकता. म्हणजे चारी बाजूनं पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारी बाजूनं ते फेकून द्यायचे आहेत चारी मिरी. याने काय होतं की चारी बाजूनं जे की येणारी काही संकट आहेत किंवा आपल्या कोणाची नजर आहे, कोणाचे बघा आता कोणाचे बरेचसे असे आपण म्हणतो ना दुश्मन पण असतात, तर असे काही लोक असतील, शत्रू असतील, तर ते आपल्या जवळ येत नाही, आपल्यापासून ते दूर राहतात. आणि जरी यायचा प्रयत्न जरी केला तर त्यांना सामोरं जाण्याची आपल्याला हिंमत येत असते. त्याच्यामुळे ह्या मिऱ्याचा असा वापर तुम्हाला करायचा आहे. तर ह्या आणि ते 1 रुपयाचा नाणं जे आहे ते अजिबात खर्च करू नका. तुमच्या पर्समध्ये जर ठेवलं तर तुम्ही वेगळे सेपरेट ठेवून द्यायचं, जेणेकरून तो खर्च झाला नाही पाहिजे आपल्याकडून. तर हा उपाय नक्की करा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.